संजय राऊत यांची बंगल्याची रेकी केली जात असल्याचा आरोप ठाकरेंच्या सेनेकडून करण्यात आलेला होता आणि त्याची काही सीसीटीव्ही फुटेजही समोर आले होते. मात्र हे बाईकस्वार इतर कोणी नसून मोबाईल नेटवर्क चेक करणारे कर्मचारी होते. Jio mobile network test drive करत असल्याचं चौकशी दरम्यान उघड झालंय. रुग्णवाहिका आजारी नावानं आम्ही केलेल्या कॅम्पेनचा एक मोठा इम्पॅक्ट झालाय. जय महाराष्ट्रनं दाखवलेला राज्यभरातल्या रुग्णवाहिकेंच्या दुरावस्थेचा प्रश्न आज हिवाळी अधिवेशनात मांडण्यात आलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांनी विधानसभेत जय महाराष्ट्राच्या कॅम्पेनचा दाखला देत रुग्णवाहिकांच्या दुरावस्थेकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं लक्ष वेधलंय आणि राज्यभरात रुग्णवाहिकांचा सुरळीत पुरवठा व्हावा याला सरकारनं प्राधान्य द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. ताम्हिणी घाटातील अपघातामधील मृतांच्या वारसांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात येणार आहे. तर मंत्री भरत गोगावले यांनी सभागृहात ही माहिती दिली आहे. रायगड जिल्ह्यातल्या ताम्हिणी घाटात एक खासगी बस दरीत कोसळली. यात पाच जण मृत्युमुखी पडले तर सत्तावीस जण जखमी झाले आहेत. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी शिर्डीत साईबाबा समाधीचं दर्शन घेतलंय. दर्शनानंतर तावडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना राजकीय विषयावर भाष्य करणं टाळल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र महाराष्ट्रातील जनतेनं आमच्यावर जो विश्वास दाखवला तो सार्थ करण्याची शक्ती मिळावी अशी प्रार्थना साईचरणी केल्याचं यावेळी विनोद तावडे यांनी म्हटलंय. कल्याणच्या घटनेत कोणीतरी शुक्ला नावाचा माणूस होता. महाराष्ट्रात असे अनेक महाराष्ट्र द्वेषी शुक्ला गुप्तपणे राहत आहेत. मध्यंतरी गिरगावमध्ये घडलेली घटना असो की ही कल्याणमधली, प्रत्येक वेळेला हे असे हे असले महाराष्ट्र द्वेषी मराठी माणसाचा कणा तपासून बघत असतात आणि अजून किती तुम्हाला वाकवता येईल हे बघत असतात. बरं, असं पण नाही की महाराष्ट्राबाहेरून इथे आलेले सगळेच महाराष्ट्र द्वेषी आहेत असं मनसे अध्यक्ष Raj Thackeray ट्विट करून सांगितलंय. कल्याणमधील हायफाय सोसायटीत झालेल्या मराठी कुटुंबावरील हल्ल्यावर आदित्य ठाकरेंनी संताप व्यक्त केलाय. मराठी माणसावर हल्ला करणाऱ्यांवर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याबाबतची घोषणा केली पाहिजे अशी मागणी या करण्यात येते. आणि यापूर्वी मराठी आणि अमराठी हे वाद कधी नव्हते. व्हेज नॉन व्हेज हे कुठून आलं, यापूर्वी असं नव्हतं असंही आदित्य ठाकरेंनी म्हटलंय.
कल्याणमधील मराठी कुटुंबावर झालेल्या हत्या हल्ल्यानंतर मनसे आक्रमक झाली. निवडणुकीनंतर परप्रांतीयांना माज आलाय, त्यांचा माज मनसे उतरवणार असल्याचा इशारा अविनाश जाधव यांनी दिला आहे. तर नवीन सरकार आल्यापासून या घटना वाढत चाललेल्या आहेत, महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसाच्या दृष्टीने योग्य नाहीत. त्यापुढे अशी कुठलीही घटना घडली तर मनसे त्याला उत्तर देईल असा इशारा मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी दिला आहे. Shiv Sena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि आमदार सुनील राऊत यांचा भांडूप येथील मैत्री बंगल्याची रेकी करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आणि घटनास्थळी झोन सात मधील पोलीस विभागाची विविध पथकं दाखल झाली होती. सीसीटीव्ही आणि आजूबाजूला कसून चौकशी करण्यात आली. जी बाईक होती ती युपी बिहारची असावी. बाबा सिद्दीकी प्रकरण घडल्यानंतर हे प्रकरण गंभीर असल्याचं आमदार सुनील राऊत यांनी म्हटलं होतं. बीडमधील घटनेवर फडणवीसांनी सभागृहात उत्तर दिलंय. बीडचं प्रकरण गंभीर असून संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली. त्यांच्या हत्येमागची पाळंमुळं शोधली पाहिजे. डोळ्यांवर मारलं पण डोळे जाळण्यात आले नाहीत असंही फडणवीसांनी सांगितलंय. तर खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडवर कारवाई होणार. देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा हात असेल तरी कारवाई होईल असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय. बीडमध्ये वाळू माफिया आणि उद्योगांना त्रास देणाऱ्यांविरोधात मोहीम राबवू. बीडमध्ये गुन्हे करणाऱ्यांची पाळंमुळं शोधून काढू, गुन्हेगारांवर मकोका लावू, एसआयटी संपूर्ण चौकशी करेल. बीड हत्या प्रकरणात बीडच्या एसीपींची बदली करण्यात आली आहे. त्याचबरोबर सहा महिन्यात बीड प्रकरणाची संपूर्ण चौकशी होईल असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय. परभणीत संविधानाची प्रतिकृती तोडणारा त्याच मनोरुग्ण होता. आरोपी मनोरुग्ण आहे की नाही याची चार डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली आहे. आरोपीवर दोन हजार बारा पासून उपचार सुरू आहेत. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक घोरबांडला निलंबित करण्यात आलेला आहे. अतिरिक्त बळाचा वापर केल्यानं निलंबित करण्यात आलंय. कोम्बिंग ऑपरेशन कुठेही केलं गेलेलं नाहीये असं फडणवीसांनी निवेदनात स्पष्ट केलंय. सोमनाथ सूर्यवंशींची मृत्यू प्रकरणावरही फडणवीसांनी सभागृहात निवेदन दिलंय. सोमनाथ सूर्यवंशी लॉच शिक्षण घेत होते. जाळपोळ करताना दिसल्यानं सोमनाथ सूर्यवंशीला अटक झाली. त्याला श्वसनाचा दुर्धर आजार होता. सोमनाथला दोन वेळा मॅजिस्ट्रेट समोर हजर केलं गेलं. कोठडीत कुठेही सोमनाथला मारहाण झाल्याचं दिसत नाहीये. सोमनाथच्या अंगावर जुन्या जखमा होत्या. सोमनाथच्या कुटुंबाला दहा लाखांची मदत केली जाईल. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूची न्यायालयीन चौकशी होईल. त्याचबरोबर यावेळी आश्वासन फडणवीसांनी दिलेलं आहे आणि या प्रकरणी त्यांनी निवेदन सुद्धा दिलंय.
भाजपा आमदार आणि जिल्हाध्यक्ष यांची नागपुरात बैठक पार पडणार आहे. नवीन सरकार आल्यानंतर भाजपची पहिली पक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं नागपुरातील देशपांडे सभागृहात दुपारी दोन वाजता भाजपची ही बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी शुक्रवारी महायुतीचे मंत्री, आमदार आणि शासकीय अधिकाऱ्यांसाठी विशेष स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या स्नेहभोजनाला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या सभापती, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे तसेच Shiv Sena आणि भाजपा आणि राष्ट्रवादी Congress चे सर्व आमदार इथे उपस्थित होते. महाराष्ट्र कारागृहे आणि सुधार सेवा विधेयकाला अधिवेशनात संमती मिळाली आहे. स्वतंत्र भारतात बदलत्या संस्कृतीनुसार कारागृहात बदल केला गेला पाहिजे असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. तर आपल्या राज्य स्व-, स्वतंत्र झाल्यानंतर आपण तुरुंग हे गृह विभागाकडे सोपवलंय. कालांतराने त्यामध्ये काही थोडे बहुत बदल आपण केलेले आहेत. मध्यंतरी न्यायालयाने काही निर्देश देखील दिलेले आहेत असंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलंय. विधानसभेमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गंभीर असल्याचं म्हटलंय. मात्र या प्रकरणामध्ये बीडचे आमदार आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय बीडचे माजी नगराध्यक्ष वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. परभणीत कोम्बिंग ऑपरेशन राबवलं नव्हतं असं फडणवीसांनी म्हटलंय. यावर परभणीत पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन केलं गेलंय. कोम्बिंग ऑपरेशनचे आमच्याकडे फुटेज आहेत. संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न सरकार करतंय असं नितीन राऊत म्हणाले. तर सोमनाथच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मल्टिपल इंजुरीजचा उल्लेख केला गेलेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभागृहात चुकीची माहिती दिली असं राऊतांनी म्हटलंय. Congress कार्यालयावर झालेला हल्ला भ्याड आहे, या संदर्भात स्थान प्रस्ताव मांडणार असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. सत्ताधाऱ्यांनी राहुल गांधींना घाबरून एफ I R दाखल केला अशी प्रतिक्रियाही विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. Congress नेते बंटी शेळके यांनी विविध मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात विधानभवनावर मोर्चा काढला. तर यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकही या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि यात आरटीओच्या अवैध वसुलीच्या विरोधात महावितरण वीज बिल कमी करण्यात यावं आणि अपंगांना पन्नास टक्के सूट देण्यात यावी, त्यांना रोजगार देण्यात यावे याकरिता मोर्चा काढण्यात आला.
परभणी शहरात घडलेल्या घटनेनंतर न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूनंतर सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्याची मागणी हिंगोली जिल्ह्यातील वडार समाजाने केलेली आहे आणि या घटनेची सीबीआय मार्फत चौकशी करण्याची आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला शासनानं आर्थिक मदत देण्याची मागणी वडार समाज बांधवांनी केली असून आणि या आशयाचे निवेदन प्रशासनाला देण्यात आलं आहे. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्या विरोधात अविश्वास प्रस्तावाची नोटीस उपसभा उपसभापतींनी फेटाळली आहे. राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्या विरोधात इंडिया आघाडीने अविश्वास प्रस्तावाची नोटीस पाठवली होती. सभापती विरोधी पक्षांना बोलू देत नसून पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप विरोधी पक्षातील खासदारांनी केला होता. इंडिया आघाडीच्या साठाहून अधिक खासदारांनी प्रस्तावावर सह्या देखील केल्या होत्या. Congress, टीएमसी, आप, समाजवादी पक्षाच्या खासदारांच्याही प्रस्तावावर सह्या होत्या. अठराव्या लोकसभेचे हिवाळी अधिवेशनाचे शुक्रवारी सूप वाजले. त्याचबरोबर पंचवीस नोव्हेंबर पासून सुरू झालेल्या या अधिवेशनात एकूण अधिवेशनात वीस बैठका झाल्या. दोन्ही सभागृहात सुमारे एकशे पाच तास कामकाज चाललंय आणि या दरम्यान चार विधेयकांना मंजुरी देण्यात आली आहे. एक देश एक निवडणूक विधेयकाला लोकसभेत मंजुरी मिळाली असून ते पुनरावलोकनासाठी एकोणचाळीस सदस्यीय संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलेलं आहे. भाजपा कार्यकर्त्यांना आंदोलन करणं भोवलंय. भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजिंदर तिवरा यांच्यासह तीस ते चाळीस भाजपा कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. तर चौदा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. न्यायालयासमोर यांना हजर करणार केलं जाणार आहे. तर Congress कार्यालयाबाहेर त्यांनी आंदोलन केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी युनियन मिन जॉर्ज कुरियन यांच्या घरी नाताळच्या उत्सवात सामील झाले होते. खर्च भागवण्यासाठी अमेरिकन सरकारला निधीची गरज आहे आणि हा निधी कर्जातून उभा करण्यासाठी ट्रम्प सरकारनं एक विधेयक मांडलंय. मात्र विरोधकांनी या विधेयकाला कडाडून विरोध केलाय. हे विधेयक मंजूर न झाल्यास त्याचा मोठा आर्थिक फटका ट्रम्प सरकारला बसणार आहे. सरकारी तिजोरीत आर्थिक चणचण असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि प्रशासकीय कामांसाठी निधीची तीव्र कमतरता भासणार आहे. त्यामुळे येथे शटडाऊनची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.